रामेश्वर दाभाडे.
अच्छा, तर मला सांगा, सॉरी, तेच काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता? म्हणजे सगळ्या महिला अर्ध्याच्या वर मला वाटतं शेतीच करतात. पूर्ण शेतकरी आहे. अरे वा, चांगली गोष्ट आहे. आणि मग घरातलं आणि ते कसं मॅनेज करता तुम्ही?
घरातलं आवरून आणि नंतर शाळेत.
घरातलं आवरून मग शेतात. आणि मग मुलं?
मुलं सकाळी शाळेत जातात.
आणि मिस्टर काय करतात?
ते जालना NRB मध्ये ड्युटीला.
अच्छा, NRB मध्ये. फोन सायलेंट कर. तर तुमच्यासाठी प्रश्न मी विचारते. मला सांगा, पाटा आणि वरवंटा सगळ्यांना माहिती आहे.
हो.
तर आता पाटा आणि वरवंटा याची जागा सध्या कुठल्या मशीननी घेतली?
मिक्सर.
मिक्सर. तर बरोबर उत्तर यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न मला सांगा, एक म्हण आहे किंवा बरं ठीक आहे, कुठल्या पण दोन म्हणी तुम्हाला सांगायचे आहेत.
अति तिथे माती, शहाण्याला शब्दाचा मार.
बरोबर उत्तर ताईंनी दिलेलं आहे. तर दोन्ही प्रश्नांची त्यांनी छान उत्तर दिले. तिसरा प्रश्न आता मला सांगा, एक मिनिट.
नाही ना, अलीकडे.
तुमच्या मिस्टरांचं नाव रामेश्वर आहे, बरोबर? श्रीराम, प्रभू श्रीराम सगळ्यांनाच माहिती आहे. तर मला सांगा, रामायण जे आहे तर त्याची रचना कोणी केलेली आहे माहिती का?
रामायण
कोणी लिहिलं? प्रयत्न करा.
वाल्मिक ऋषी.
हा, थोडं पूर्ण.
वाल्मिक ऋषी.
तेच आपण एक शब्द लावतो त्यांना एक. उत्तर बरोबर आहे तुमचं, थोडं पूर्ण सांगण्याचा प्रयत्न करा.
वाल्मिक ऋषी. पूर्ण नाही येत.
वाल्मिकी तर वाल्मिकी रामायण म्हणतो, पण एका महर्षी वाल्मिकी असं त्यांना म्हणतो.
वाल्मिकी. हा, महर्षी थोडंच.
महर्षी तरी ग्राह्य धरायचं. वाल्मिकी रामायण म्हणजे ते तर आहे, उत्तर बरोबर दिलेलं आहे त्यांनी, पण एक आपण जो शब्द पूर्ण वापरतो, जसं आपण श्रीमती वापरतो पूर्ण, तर ते तर आता किती चार प्रश्न विचारलेत आपण. मला सांगा, हिवाळ्यामध्ये घेतली जाणारी पिकांची नावं.
रब्बी.
हा, कुठली कुठली पिकं येतात त्यामध्ये?
हिवाळ्यामध्ये का ज्वारी, हरभरा, कापूस पण असतो. बाजरी पण पेरली जाते पाणी असल्यामुळं.
अजून एक.
भुईमुग पण, भुईमुग नाही आता काढला जातो.
बरोबर आहे का? हा, या ताईंचं काय म्हणणं आहे?
ज्वारी, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा.
तर अशा प्रकारे यांनी चार प्रश्नांची जी उत्तर आहे ती बरोबर दिलेली आहे आणि यांना मिळत आहे नामांकित साडी. तर एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी वाजवायच्या आहेत.
नाही मग दुसरं विचारू शकता सर.
याच्या नंतर तुम्हाला एक संधी दिली जाणार आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे की कोण जिंकतं आता ती गोष्ट.
तर खूप छान कलर मिळालेला आहे, कसं वाटतंय?
खूप छान आहे.
छान वाटतंय. याच्या अगोदर कधी खेळलेला आहेत का असा गेम?
नाही ना.
नाही खेळल्या?
शाळेत खेळलेलो आहे.
शाळेत खेळलेला आहे. भीती वाटते हो, भेटायचं का असं बक्षीस?
नाही नाही, भीती नाही वाटत मला.
नाही ना?
सर्दी व्हायली नाही मला सर्दीमुळं झालं ते.
सर्दी झालेली का?
हा.
हा, कुठे घे?
मी कुसुम अक्काची.
प्रश्न आहे, सगळ्यांना उत्तर येतं.
हा.
ठीक आहे, तर मला सांगा, नाव सांगा तुमचं.
हा. माझं नाव मीनाक्षी सोपान दाभाडे. माझं गाव धोपटेश्वर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आणि मी दुकान चालते सर, किराणा.
अच्छा, तुम्हीच सगळं बघता घरचं?
हा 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 नाही, माझ मिस्टर बी बघते मॅडम.
करतेत का?
आणि मग
<laughs> ते म्हणलं. आणि मुलं?
मुलगा, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
अच्छा, मग स्वयंपाक वगैरे करून तुम्ही जाता?
नाही, स्वयंपाक पोरगी करते, मी बी करते.
मुलगी पण करते.
हा.
अच्छा, तर आता मला सांगा, पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारते.
हा.
हा. धोपटेश्वर जे गाव आहे तर त्याचे सरपंच, त्यांचं नाव सांगायचं तुम्हाला.
हम्म. अश्विनी फुलमाळी.
फुलमाळी.
हो, पूर्ण अश्विनी किशोर फुलमाळी.
फोन सगळे यूज करतात, मोबाईल.
हा.
मोबाईलला मराठीमध्ये काय म्हणतात?
फोन म्हणते ना, दुसरं काय? मोबाईल एक आणि फोन एक.
बरोबर आहे का? चुकलेलं आहे. मराठीत कुठला फोन हा इंग्लिश शब्द आहे, मराठीत कुठला शब्द आहे?
मोबाईल मोबाईल इंग्लिश मध्ये म्हणते ना.
मराठीमध्ये दूरध्वनी.
दूरध्वनी, दूरध्वनी, दूरध्वनी,
बरोबर उत्तर दिलेलं आहे त्यांनी पहिल्या प्रश्नाचं बरोबर. दूरध्वनी किंवा आजी चिडलेलं आहे, सगळ्यांनी ऐकायचं आजीचं.
दूरध्वनी,
<laughs> तर भ्रमणध्वनी किंवा दूरध्वनी, तर बरोबर उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
दूरध्वनी.
आणि आता दुसरा प्रश्न मी विचारते.
कर बंद.
सायलेंट.
माझा सोनी मॅडम देऊ.
मला सांगा, <laughs> आपल्याला प्रसिद्ध वेरूळ लेणी माहिती आहे, औरंगाबाद जिल्ह्यातली, संभाजीनगर.
हो.
तर मला सांगा, तिथलं जे ज्योतिर्लिंग आहे ते ज्योतिर्लिंगाचं नाव काय?
घृष्णेश्वर, घृष्णेश्वर.
घृष्णेश्वर. तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तरही त्यांनी बरोबर दिलेलं आहे. आता मला सांगा की दोन कुठल्या पण म्हणी सांगा तुम्ही.
म्हणी म्हणजे?
म्हणी, जसं त्यांनी म्हणी गावाकडे म्हणी खूप प्रचलित असतात. म्हणी नाही माहिती तुम्हाला?
मला नाही समजलं, म्हणी समजलं नाही.
म्हणी म्हणून नाही दाखवायचंय कोणी. <laughs>
ते नाही, ते प्रश्न येतच नाही सर मला, ते म्हणच येत नाही मला. ते प्रश्न तुम्ही नाही ना, मला येतच नाही ते.
नाही माहिती?
मला म्हणजे माहित नाही मला. दुसरं त्याच्यावर दुसरा प्रश्न विचारला, ती म्हणच मला येत नाही, मी कसं हे करू?
पण हा प्रश्न ग्राह्य धरायचा की नाही? ग्राह्य आहे ना, ते सोपं आहे कारण सगळ्यांनाच उत्तर येतं याचं.
म्हणजे मला ते म्हणच ये म्हणजे कसं?
तुम्हाला आता ते आती तिथे माती जसं यांनी सांगितलं होतं, सोपा प्रश्न होता, सगळ्यांना उत्तर येतं त्याचं.
कडीला वाटली मी नाही त्यातली. हा, नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही. हा.
प्रभू श्रीरामांच्या पत्नी, त्यांच्या वडिलांचं नाव काय होतं?
हे आता ते आता अवघड झालं आता. रामायण
पूजा करता की नाही प्रभू श्रीरामांची? रामायण बघितलेलं आहे का मालिका?
रामायण बघितलेले.
रामायण आठवा मग थोडस. आवाज नाही करायचंय कुणी.
रामायण काय कोण बी त्याचं नाव.
सीता मातेच्या वडिलांचं नाव काय?
दशरथ, दशरथ राजा आणि नाही गड मॅडम.
नाही, रामायण बघितलेलं लहानपणी, आठवा थोडस.
रामायण जनक राजा, सॉरी मॅडम, जनक जनक राजा.
त्यांनी उत्तर दिलेलं आहे, त्यांनी राजा जनक उत्तर दिलेलं आहे त्यांनी, आणि तो प्रश्न आपण स्किप केले.
त्या दशरथ सांगितलं, जनक राजा, जनक राजा, जनक राजा आहे. नाही, दशरथ नाही, दशरथ तर यायचे ना.
कुठल्या पण 10 सेकंद मध्ये कुठल्या पण 5 पालेभाज्यांची नावं सांगायची.
मेथी, चुका,
उत्तर नाही द्यायचंय कोणी.
मेथी, चुका म्हणजे पालकच भाज्या का?
पालेभाज्या फक्त.
शेपू, पालक आणि कोथिंबीर.
कोथिंबीर पालेभाजी नाहीये,
मग पालेच येतं मॅडम ते.
पालेभाज्या
हे आता
एखादी एकच सांगायची. टाइम गेला.
चव नाही,
4 सांगितले, 10 सेकंद झाले, टाइमच झाला,
चव शेपू, पालक, चुका, मेथी आणि चुका.
टाइम गेला ना. पण चुका, तुम्ही चुका.
200 रुपये.
काही न जिंकल्यापेक्षा काहीतरी नंतर त्यांनी उत्तर दिले, काही चुका झाल्या, पण खूप छान प्रकारे त्यांनी जे बोलल्यात कॉन्फिडन्सनी, ते इम्पॉर्टंट असतं. तर तुमचं अभिनंदन ताई, कसं वाटतंय?
खूप लय चांगलं मॅडम, अर्ध्या घंट्यात दुकान बंद करून बसेल मी.
पाहिजे सगळ्यांनी.
स्वतःसाठी ते सगळं मॅडम काय तरी.
हा, कोण राहिलेलं आहे आता लास्ट नाव?
मी धुपटेश्वरची राहणारी आहे आणि 2 महिने झाले फक्त मी CRP गट चालवते.
अच्छा, तर काय अनुभव आहे, म्हणजे महिलांचे काय तुम्हाला रिव्ह्यू येतात की त्यांना खरंच फायदा होतो का बचत गटचा?
खूप छान. आता म्हणजे मॅडम झालं कसं माहितीये का, मध्ये आमच्या गावचे CRP लग्न झाल्यामुळे झाले 4 वर्ष गट पूर्ण 40 गट बंद पडले होते. हा.
अच्छा,
मग मी पुढाकार घेऊन सरांना बोलून ते गट चालू करायची सुरुवात केली. आता आम्ही जवळजवळ 15 ते 16 गट चालू केलेत.
वा वा. तर ताईंसाठी एकदा टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. म्हणजे सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेऊन त्या खूप छान प्रकारे या गोष्टी सांभाळतात.
आणि या कार्यक्रमाची पण मी 2 हप्ते झाले जबाबदारी घेऊन आणि आज तरी पण इतक्या महिला कमी आहेत, तर मी सकाळपासून खूप नाराज आहे, म्हणजे मी माझ्या टेन्शन मध्ये आज.
हा, पण नाही, खूप छान, म्हणजे घरच्या गोष्टी मॅनेज करून पण त्या सगळ्यांसाठी पुढाकार घेतात, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर मी प्रश्न विचारणार आहे 5, ठीक आहे. तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय?
12वी.
12वी पर्यंत. तर आता मला तुम्ही आठवड्यातले जे वार आहेत तर फास्ट मध्ये 10 सेकंद मध्ये इंग्लिश मध्ये सांगायचे fast.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Friday, Saturday.
चुकलेलं आहे. <laughs>
Sunday, Monday,
एक लास्ट चान्स, पटकन, शांततेत.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday आणि सॅटर्डे.
हा, कन्फर्म आहे का? कन्फर्म आहे ना?
जाऊ द्या आता.
<laughs> बरोबर उत्तर आहे तुमचं. घाबरता कशाला तुम्ही?
मग तुम्ही पहिलाच प्रश्न मला इंग्रजीत नेऊन घातला ना मॅडम.
तुमचं 12वी पर्यंत झालेलं आहे, मग हे तर सगळ्यांना आता पहिली दुसरीच्या मुलांना पण माहित असतं.
पण ते इंग्रजी ते गेले ना विसरून सर आता.
माहित पाहिजे, सगळ्यांना माहिती पाहिजे या गोष्टी. तर आता दुसरा प्रश्न मला सांगा, कुठल्या पण कोण सायलेंट, हा, कुठल्या पण 3 संतांची नावं,
हा. संत
महिला किंवा पुरुष कोणी पण चालेल, संत पाहिजे.
संत गाडगे बाबा, संत रोहिदास महाराज आणि संत ज्ञानेश्वर.
संत नाही. दोन प्रश्नांची उत्तरं त्यांनी बरोबर दिलेली आहे. तिसरा प्रश्न मला सांगा, ग्रामपंचायतच्या ज्या निवडणुका आहेत त्या किती वर्षांनी होतात?
5 वर्षांनी.
5 वर्षांनी, बरोबर आहे. 3 प्रश्नांची उत्तरं त्यांनी बरोबर दिलेली. काय म्हणजे मिस्टर काय करतात तुमचे?
ते आरा मशीन चालवतात, लाकडाचा व्यवसाय. आज काय एवढं नाही नाही, यांच्याकडे लक्ष नका देऊ.
<laughs> उपसरपंच आहेत का? अरे वा. बरं मला सांगा,
त्यांना काय पगारी राहते का मॅडम?
<laughs>
हा, त्याला काही पगारी असते तर आम्ही सांगितलं असतं की नाही का?
पुढचा प्रश्न मला सांगा आता, स्वतंत्र भारताच्या पहिला महिला राष्ट्रपती कोण होत्या?
प्रतिभाताई पाटील.
राष्ट्रपती
राष्ट्रपतीच ना.
पक्का कन्फर्म आहे का?
पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटीलच होत्या, एकच होत्या, झाल्यात ना. हो, जाऊ द्या, द्या सोडून.
<laughs> बरोबर उत्तर त्यांनी दिलेलं आहे. तर एकदा तुम्ही असं कन्फ्युज नका राजू, उत्तर बरोबर असतं पण भीती वाटत असते सगळ्यांना. तर अशा प्रकारे मॅम पास झालेत ना?
4 झाले हो सर.
आणखीन नंतर येऊन मला बाहेर. तर आता शेवटचा प्रश्न, जी सतीप्रथा आहे, आधी सतीप्रथा होती आपल्याकडं, तर ती सर्वप्रथम पुढाकार कोणी घेऊन बंद केली? सतीप्रथा आपल्या इतिहासात आहे 7वी 8वीच्या, कोणी बंद केली होती? पुढाकार कोणी घेतला होता सतीप्रथेसाठी? बालविवाहासाठी पण ज्यांनी घेतला होता. आठवा,
सती प्रथा
येतं तुम्हाला, आठवा, तुम्ही वाचलेलं आहे कुठेतरी. <laughs>
डॉक्टर बाबा नाही, नाही नाही, महिला होत्या ना त्या.
डॉक्टर बाबासाहेब.
नाही आठवत नाहीये मला, आठवत नाही.
वेळ संपलेली आहे.
हा नाही, मी म्हणजे नाही आठवलं मला.
राजा राम मोहन राय, बरोबर जिंकलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी.
कलर दुसरा नाही का हो सर?
कलर दुसरा नाही का सर?
माझं नाव अरुणा अरुण हिवराळे, मी धुपटेश्वरची राहणारी आहे आणि हिरकणी दैनिक हिरकणीनं जी स्पर्धा ठेवली होती त्या स्पर्धेत सगळ्या महिलांनी सहभाग घेतला आणि आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटलं या स्पर्धेत सहभाग घेऊन. आणि ज्या ग्रामीण भागातल्या महिलांना जसं होम मिनिस्टर मध्ये जाता येत नाही, त्यांच्यासाठी घर बसल्या यांनी जे होम मिनिस्टर आणलं त्यासाठी मी हिरकणी टीमचे खूप खूप धन्यवाद मानते.